स्कूलला चालला तू? school बॅग कुठे आहे तुझी? school बॅग? हा, school बॅग अडकवली पाठीमागे. चला आता vihan स्कूलला निघाला. आईला पप्पी द्या. वाव, पप्पी द्या आईला, पप्पी द्या. आईला नमस्कार करा, आईला नमस्कार करा. स्कूलला चाललाय ना तू? नमस्कार करा आईला. वाव, ठीक आहे. ह्यात चड्डीला नाही चालायला, चड्डी नाही.
ती पापाने ती घातली दुसरी तुला म्हणे त्याची चेडी घे म्हणून. सैल सैल तुला.
नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आहे vihanच्या शाळेचा पहिला दिवस आणि vihan आजपासून जाणार आहे स्कूलमध्ये. तर पहिला दिवस आहे शाळेचा, त्याच्यासाठी तो तयार झाला आहे छान कपडे घालून आणि आजी त्याला औक्षण करते. पहिलाच दिवस आहे शाळेचा, तर छान औक्षण करून देवाला नमस्कार करून vihan आज स्कूलला जाणार आहे.
बघू इकडे बघ भाभी, बघू बघू इकडे बघ, इकडे बघ.
आजीनं औक्षण करून घेतलं, त्याच्यानंतर मी त्याचं औक्षण केलं आणि मग जवळच असणाऱ्या अंगणवाडीमध्ये आज vihan जाणार आहे.
थांब, मी देते साखर तुला, थांब थांब, मी देते. हां थांब थांब, चला खाली बसा, खाली बसा, बसा खाली बसा, खाली बसा. अगं माझं बाळ तरी पाय पडा.
नमस्कार कर.
अगं माझं बाळ खूप मोठं होईल साहेब, सगळ्यात मोठा साहेब होईल माझं सोनू.
खूप मोठा.
चला चला, हा जायचं जायचं, हा चला. school बॅग कुठे आहे? मम्मी school बॅग अडकवली.
त्याला
चला आता vihan जाणार आहे स्कूलला. सँडल घाला.
ऐक.
स्कूलला चालला तू? school बॅग कुठे आहे तुझी? school बॅग? हा, school बॅग अडकवली पाठीमागे. चला आता vihan स्कूलला निघाला. हा, आईला पप्पी दे, आईला पप्पी द्या. वाव, पप्पी द्या आईला, पप्पी द्या. आईला नमस्कार करा, आईला नमस्कार करा. स्कूलला चाललाय ना तू? नमस्कार करा आईला. वाव, किती छान बाळ माझं स्कूलला चाललंय. हा चला.
इकडे बघ सोनू, आईला आईला बाय कर ना. बघू, टाटा बाय, टाटा. आईला बाय करा.
पाण्याची बाटली पाहिजे नाही काय, तू पण चल.
चला, आईला पण घेऊन चालला तू स्कूलला? हा चला चला, स्कूलला जायचं ना, चला टाटा कर आईला, आईला टाटा कर. ठीक आहे, ह्यात चड्डीला नाही चालायला.
ती पापाने ती घातली दुसरी तुला म्हणे त्याची चड्डी घे म्हणून. सैल सैल तुला.
आम्ही पोचलेलो आहोत विहानच्या स्कूलमध्ये, अंगणवाडीमध्ये. आणि तुम्हाला दिसेल की तिथल्या ज्या सेविका आहेत, अंगणवाडी सेविका, त्या बाळांचा जो आहार आहे तो आहार तयार करत आहेत. भोजनाची तयारी. आणि तुम्हाला दिसेल सुंदर चित्र काढलेले आहेत, मुलांची खेळणी आहेत बरीचशी दिसत आहेत. आणि हे छोटे छोटे स्टुडंट आहेत जे बसलेले आहेत.
अंगठा अंगठा, तळहात तळहात, मळहात मळहात, मनगट मनगट, कोपरखळी.
हा लावा लावा, हा लावा लावा, त्याला लावा. डक नाही लावायचा अगोदर, कलर लावायचा. हा ते लाव, डक लाव त्याच्यावरती बाबी. हा डक लावा, डक लाव त्याच्यावर, ते ब्लॉक लाव त्याच्यावरती.
गायत्री गायत्री, मी लय मारी ना, ऐकलं नाही तर.
बाळ दाखव ना कुठे, मला बाळ दाखव ना कुठे. हा काव दाखव. हा चला काव दाखवा त्याच्यात, काव कुठे दाखवा. त्याला दाखवतोय का तू?
हा को आहे, कोंबडी आहे, कोंबडी. हा, आणि मोर कुठे आहे? मोर. हा, आणि हे कुठे आहे? मिठू, मिठू कुठे आहे? मिठू, मिठू. आणि हे कुठे आहे? इथं इथं ना बस रे मोरा. मोर कुठे? इथं इथं बस रे मोरा. हा, आणि काऊ कुठे आहे? काऊ. हा, पिंक कलर लाव बाबी. पिंक. अरे तुम्ही नका, थांबा जरा, त्याच्याकडे द्या. हा, ग्रीन नाही टाकायचं. तू टाक रे बाबी, टाक. कसं छान खेळतो बाबी माझा. हा, खेळा खेळा. डक लावा, डक लावा. हा, डक लावा. Very good. आता परत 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 परत. हा सोनुडी लाव बरं तू. थांब, त्याला येतोय का बघू दे. हा, तुला येतोय का रे बाबी? हा, हे लाव, हे लाव ना, पिंक लाव अगोदर. हा, पिंक. हा, थांब. व्हेरी गुड. टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Very good, very good, very good.
तर शाळेचा पहिलाच दिवस असल्यामुळं vihan काही माझ्या मांडीवरून खाली उतरायला तयार नव्हता. सो मांडीवर बसूनच सुरुवातीला तो खेळत होता मुलांच्या सोबत, पण एन्जॉय केला त्यानं खूप.
लावा लावा, हे लावा.
दोन वाला, एक वाला, पाच वाला, तीन वाला,
हा, तू खेळ ना.
पाच वाला, एक वाला, तीन वाला.
लाव लाव, हे लाव लाव. हे लावायचं पिंक, पिंक लावायचं अगोदर. Pink pink pink. नाही नाही नाही, काय करत तुझ्या बुकला.
सांडेल सांडेला सांडेला, थांब, सांडेल सांडेल ना, सांडेल ना. दादाला देतोय तू, थांब देते, थांब हे देते, थांब हे देते दादाला. तू हात धुवा, चला हात धुवा जेवायच्या अगोदर. हां चला, हां चला हात धुवा.
ए गायत्री,
धुतला का हात तू? हां चला धुवा हात, धुवा हात धुवा. धुतले का? अरे वा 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 वा. हा, चला.
काय
हा चला.
हृदया, हृदय आला का? अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ.
तर अशा प्रकारे vihanचा शाळेचा पहिला दिवस पूर्ण झाला.
केले का बाय? केलं का बाळांना? केलं का?
हा, चामुंडामध्ये साड्या चांगल्या.
खूप सारे नवीन मित्र मिळाले शाळेच्या पहिल्या दिवशीच vihanला आणि खूप एन्जॉय केलं त्यानं. आणि शाळा सुटल्यानंतर, school सुटल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी.
अच्छा चला टाटा बाय करा, टाटा. चला स्कूलमधनं सगळी मुलं चालली घरी.
घरी निघण्याची इच्छा नव्हती vihanची आणि पुन्हा पुन्हा तो पाठीमागे फिरून बघत होता. त्याचे मित्र जे होते ते पण त्यांच्या त्यांच्या घरी चालले होते.
सोनुडी चला, चल बाबा, टाटा बाय बाय बाय. चला चला, हा चला चला, आता आपल्या घरी जायचं. हा चला <laughs> चला इकडे, चला चला चला. तर बघ गाडी आली पुन्हा. चला आता आम्ही निघालोय घरी. आता vihanची school सुटली आहे आणि vihanची school सुटल्यावर आता आम्ही चाललोय घरी. चला बाबी चला. आता कसा vihan पळतोय बघा. हा चला टाटा करा, बाय करा सगळ्यांना. चलो घरी चला. हा चला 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 चला.